I I T, J E E, NEET किंवा M H T C E T यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर थर्टी सिंधू संचलित सुपर थर्टी करिअर इन्स्टिट्यूट सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
पन्हाळा टुरिझमच्या वतीने एकोणतीस, तीस, एकतीस मार्च रोजी हेलिकॉप्टरची सफर या आगळ्यावेगळ्या उपक्रमाचे आयोजन केले आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील पर्यटन वाढावे यासाठी हा पहिला उपक्रम राबवण्यात येत असल्याचे साहिल पवार, शहाबाज मुजावर, चेतन भोसले यांनी माध्यमांना सांगितले. अविनाश इव्हिकेशन्स यांच्या वतीने शिर्डी, रायगड, राजगड, सिंधुदुर्ग, शिवनेरी, रत्नागिरी, गणपतीपुळे, सातारा, गोवा राज्यात अशा अनेक ठिकाणी पर्यटकांना हवाई दर्शनाची संधी उपलब्ध करून दिली आहे. खास करून पन्हाळा ते कोल्हापूर जिल्ह्याची हवाई सफर करता येणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले, त्यांचे वैभव पाहण्यासाठी आता हवाई सुविधा सर्वांसाठी मिळणार आहे. या हेलिकॉप्टरमध्ये एकावेळी सहा व्यक्ती बसू शकतात. एकोणतीस तारखेपासून सकाळी अकरा वाजून तीस मिनिटांनी दर अर्ध्या तासाला हेलिकॉप्टरची राईड होईल. किल्ले पन्हाळगड, पावनगड, ऐतिहासिक किल्ल्यांबरोबरच अंबाबाई, ज्योतिबा मंदिर यांचाही पर्यटकांना दर्शन घेता येणार आहे. Live Marathi साठी पन्हाळ्याहून सचिन वरेकर.